महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. गेल्या 7 महिन्यापासून या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना जुलै ते जानेवारीपर्यंतचे पैसे खात्यात जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे आता लाभार्थी महिला फेब्रुवारी महिन्यातील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता या महिन्याचा हप्ता खात्यात कधी जमा होणार याची तारीख समोर आली आहे. ladki bahin yojna जुलै 2024 मध्ये सुरू करण्यात आली होती. त्यानुसार जुलैपासून जानेवारीपर्यंत प्रत्येक लाभार्थी महिलेला एकूण 10,500 रुपये देण्यात आले आहेत. सरकारकडून देण्यात येणारी ही रक्कम महिलांना दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी फायदेशीर ठरत आहे. त्यामुळे या योजनेच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहतात. तर बघा, फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होईल? तर सध्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याकडे महिला आतुरतेने पाहत आहेत. प्रशासनाच्या माहितीनुसार येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत हा हप्ता लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस असल्याने पैसे 20 तारखेला मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान इतर महिन्यांचे हप्ते वेळेत जमा झाल्यामुळे महिला फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. हा हप्ता येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत खात्यात जमा होईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. ही तारीख जाहीर झाल्यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.